विजयकुमार घाडगे छावा संघटनेचे मुंबईच्या दिशेने चाललेले आहेत आणि त्यापूर्वी ते तुळजापुरात छत्रपती शिवाजी महाराज चौकात छत्रपती महाराजांच्या पुतळ्याला अभिवादन करून आपण पाहू शकतात, त्यांच्यात ॲम्ब्युलन्समधून त्यांचा हा प्रवास सुरू आहे आणि ऑक्सिजन घेत असताना तशाच परिस्थितीत ते आपल्या ताफ्यासह ऑक्सिजनसोबत ते मुंबईच्या दिशेने चाललेले आहेत. तुळजाभवानी मंदिराचं दर्शन त्यांना घेता येणार नाही, तिकडे ॲम्ब्युलन्सला जाण्याला मज्जाव आहे. मात्र छत्रपती शिवाजी महाराजांना अभिवादन करून ते ते मुंबईच्या दिशेने जातील. मुंबईला का चाललेला तुम्ही? मुंबईच्या दिशेने का?
आई आई आईचं दर्शन घेऊ द्या मला दोन मिनिट.
इथूनच ते आई तुळजाभवानीला अभि अभिवादन करून पुढे मुंबईच्या दिशेने जाणार आहेत.
आई तुळजा भवानी पाटील यांना निरोगी आयुष्य दे, बळ दे, शक्ती आणि ताकद दे, ताकद दे.
त त तब्येत कशी तुमची आणि तुम्ही मुंबईच्या दिशेने का चालताय?
मला बोलायला त्रास होतोय. फोटो आहे ते ऑक्सिजनवर लावलेलं आहे ॲम्ब्युलन्समध्ये. मुंबईला मी अजित पवारांना भेटायला निघालोय. दादांना फक्त एवढंच विचारायचं आहे, माझं चुकलंय काय?
एवढी तब्येत ठीक नसताना अजित पवारांना भेटण्यासाठीचा आग्रह काय?
शेतकऱ्यांच्या पोरावर झालेला हल्ला अतिशय वेदनादायी आहे, राज्यात संताप आहे. मला दादांना फक्त एवढंच विचारायचं की दादा, आमचं चुकलं काय होतं? तुमच्या लोकांनी आम्हाला मरस्तोर मारले, यासाठीच निघालो.
सरकारच्या वतीनं तुमच्या बरोबर कोणी चर्चा केली का? काही संपर्क होतोय का?
काय नाही, क- कुणी
आता आतापर्यंत अजितदादांशी आतापर्यंत अजितदादांशी काही बोलणं झालं का?
अजित अजित पवारांसोबत बोलेन मी आता काय बोलायचे.
आतापर्यंत त्यांच्याशी काही बोलणं झालंय का?
सगळी चर्चा अजित दादासोबत.
आला हे आता भारी झाले. वन टू वन होता का तो?
बाल्या लावून घे, बालू बालू लावून घे.
आता मध्ये कोणाला बोलणार आहात का थेट दादांनाच?
थेट दादांनाच मला जे बोलायचे ते बोलणार, मध्ये कुणाशी बोलणार नाही मी.